नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, समाज कल्याण विभागचा फॉर्म तुम्ही भरलेलाच असेल आणि तुम्हाला आता एकाच गोष्टीची उत्सुकता लागलेली आहे, ती म्हणजे काय की हॉल तिकीट कधी येणार आहे आणि त्याचबरोबर परीक्षाची जी डी एक्झाम डेट आहे ती कधीपासून सुरू होणार आहे परीक्षा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी जी काही माहिती सांगणार आहे ती सगळी विथ प्रूफ सांगणार आहे आणि सगळी माहिती जी काय राहणार आहे रिअल आणि एकदम ऑथेंटिक माहिती असणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ काय करायचा आहे शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला या व्हिडिओतून बऱ्याच गोष्टी क्लिअर होणार आहे की नेमकी सरांनी जी माहिती सांगितली ती रिअल आहे की चुकीची आहे, तुम्हाला ह्या व्हिडिओमधून कळणार आहे. तर काय करायचं तुम्हाला, ही रिअल माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे विथ प्रूफ. त्या अगोदर मी एक मोठी मोठी सांगतो की बाबा हॉल तिकीट कधी येणार आहे आणि परीक्षा कधीपासून सुरू होणार आहे. तर बघा, हॉल तिकीट येणार आहे आपले सत्तावीस फेब्रुवारीपासून. समाज कल्याणच्या वेबसाईटवर तुम्हाला हॉल तिकीट दिसून जाईल सत्तावीस फेब्रुवारीपासून हॉल तिकीट. त्यानंतर परीक्षा कधी सुरू होणार आहे तर चार मार्चपासून ते एकोणावीस मार्चपर्यंत तुमची एक्झाम चालणार आहे, चार मार्चपासून ते एकोणावीस मार्चपर्यंत. तर आता याचा जो संदर्भ आहे ते एक न्यूज कटिंग आलेलं आहे पेपरचं, त्यातूनच मी याचा संदर्भ उचललेला आहे आणि तीच माहिती तुम्हाला ह्या ठिकाणी मी सांगितली आत्ता. तर बघा ह्या ठिकाणी, हां हे कात्रण येते बघा, या ठिकाणी पंचवीस फेब्रुवारी काय रे, पंचवीस फेब्रुवारीपासून संकेतस्थळावर ऑनलाईन प्रवेशपत्र जे आहे परीक्षेचं त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता पंचवीस फेब्रुवारीपासून. समाज कल्याण विभाग भरती दोन भरती जी आहे ती चार मार्चपासून सुरू करण्यात येणार आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर खालचे जेवढे आपले इम्पॉर्टंट पॉईंट आहे तेवढे वाचून घेऊ आपण. या ठिकाणी बघा, समाज कल्याण विभाग म्हणजे समाज कल्याण विभागात विविध पदासाठी भरती प्रक्रिया ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. बघा, जाहीर केलेलं आहे. ही जी न्यूज आहे ही आहे प्रतिनिधी लोकसत्ताची न्यूज आहे, लोक लोकसत्ता पेपरवरती आलेलं आहे कात्रण. परीक्षा चार मार्चपासून सुरू होणार असून पंचवीस फेब्रुवारीपासून उमेदवारांना ऑनलाईन प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. कोणत्या संकेतस्थळावर? समाज कल्याणच्या संकेतस्थळावर. ह्या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे बघा, S J S Maharashtra government dot in या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे ह्या संकेतस्थळावर. यावेळी कोणत्याही भूलथापांना बळी न पडण्याचे आवाहन जे आहे ते समाज कल्याण विभागाने कोणाला केलेलं आहे? विद्यार्थ्यांना केलेले आहे, स्टुडंटला केलेले आहे. समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्थापनेवर वर्ग तीन संवर्गातील विविध पदांसाठी ही जी भरती प्रक्रिया आहे ही राबवण्यात येत येणार आहे. त्याचबरोबर ही भरती प्रक्रिया संदर्भात अर्जदार यांच्यासाठी महत्त्वाची सूचना असून सदर परीक्षा ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झाले आहे. बघा, हे वेळापत्रक फायनल राहणार आहे. पंचवीस फेब्रुवारीला तुमचे हॉल तिकीट येणार आहे आणि चार मार्चपासून तुमची एक्झाम त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि जी एक्झाम राहणार आहे ती ऑनलाईन राहणार आहे. सदर कम्प्युटर बेस ऑनलाईन परीक्षा ही आगामी बघा चार फेब्रुवारी ते एकोणीस मार्च सॉरी चार मार्च ते एकोणीस मार्च म्हणजे लगभग जर बघितलं पंधरा दिवस तुमची या ठिकाणी एक्झाम चालणार आहे. म्हणजे डेट दिलेली चार फेब्रुवारीपासून तर एकोणीस मार्चच्या दरम्यान तुमची ही एक्झाम होणार आहे. विविध सत्रामध्ये म्हणजे विविध शिफ्टमध्ये तीन चार शिफ्टमध्ये तुमची एक्झाम दररोज या ठिकाणी कंडक्ट करण्यात येईल. त्याचबरोबर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, त्यानंतर गृहपाल अधीक्षक, समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व लघु टंकलेखक या संवर्गासाठी ही ऑनलाईन परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. यापैकी तुम्ही एक फॉर्म भरलेलाच असेल या ठिकाणी. त्यानंतर उमेदवारांना पंचवीस फेब्रुवारीपासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यांच्यामध्ये त्यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना आहे, त्या सूचनांचं पालन करणे विद्यार्थ्यांना बंधनकारक आहे. तर बघा, ह्या ठिकाणी मी तुम्हाला रिअल आणि ऑथेंटिक माहिती दिली. जर का तुम्हाला बाकीची माहिती तुम्हाला वाचून घेऊ शकता, तुम्हाला जर वाचायची असली ती माहिती दिलेली आहे या ठिकाणी. काही अफवावर विश्वास ठेवू नका, ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर मग काहीतरी ईमेलवर म्हणजे तुम्हाला जी काही माहिती आहे समाज कल्याणची तसेच भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या भ्रमणध्वनी व ईमेलवर वेळोवेळी पाठवण्यात येणाऱ्या सूचनांचे उमेदवारांनी पालन करावे. म्हणजे तुम्हाला काय होणार आहे, ईमेल येणार आहे या ठिकाणी. तुम्हाला ईमेल जो तुम्ही त्या ठिकाणी ईमेल I D use केलेला आहे आणि फोन नंबर दिलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला त्याच्याद्वारे मेसेज येईल की तुमचं ॲडमिट कार्ड त्या ठिकाणी डाउनलोड करण्यासाठी. बघा, ह्या ठिकाणी रिअल आणि ऑथेंटिक माहिती दिलेली आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, त्यातून काहीतरी तुम्हाला कळालं असेल की बाबा हॉल तिकीट कधी येणार आहे, तर काय करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे, तुमच्या मित्रापर्यंत पाठवून द्या की हॉल तिकीट पंचवीस फेब्रुवारीपासून येणार आहे. आता तुम्ही जर विचार केला या ठिकाणी तुमच्या जवळ जे आहे ते आता खूप कमी दिवस राहिलेले आहे, बारा ते तेरा दिवस. म्हणजे मार्च जर बघितलं तुम्ही तर वीस एक दिवस तुमच्या हातात आहे. वीस दिवसाचं तुम्हाला समाज कल्याण विभागाच्या भरतीसाठी प्लॅनिंग करायचं आहे, नेमकं काय वाचायचं काय नाही, टी सी एस पॅटर्न असल्यामुळे करंट अफेअर कधीपासून केव्हापर्यंत करायचं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.